पिंपळगाव सराईतील शाळेत विद्यार्थ्यांची भक्तिमय दिंडी, पंढरपूरचा अनुभव शालेय आवारात. पिंपळगाव सराई इथल्या जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आषाढी एकादशी निमित्त अनोख्या भक्तिमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत वारकरी बनून दिंडी, रिंगण, फुगडी यांसारखे वारकरी सांस्कृतिक घटक सजीव करत शाळेला पंढरपूरची अनुभूती दिली. कार्यक्रमाची सुरुवात विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमापूजनाने झाली. गावातील भजनी मंडळी आणि विद्यार्थ्यांनी मिळून गवळणी, अभंग, भारूड इत्यादी भक्तिगीते सादर केली. शाळेतील विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा या सणामध्ये सक्रिय सहभाग पाहायला मिळाला. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे अध्यक्ष आणि प्रमुख वक्ते विद्यार्थ्यांमधूनच निवडण्यात आले होते. अध्यक्षपद वैष्णवी सोनूने आणि प्रमुख वक्ता प्रगती शिंदे, दोघीही नववी, यांनी समर्थपणे आपली भूमिका बजावली. प्रगती हिने आषाढी एकादशीच्या ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वावर प्रकाश टाकला. मंचावरील मान्यवरांमध्ये प्राचार्य प्रमोद ठोंबरे, पर्यवेक्षक संजय पिवटे, सुदाम चंद्रे, गजानन पाटोळे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे संयोजन दशरथ चिमडे तर सूत्रसंचालन गजानन पाटोळे, समृद्धी खबुतरे आणि समृद्धी देशमाने यांनी उत्तम रीतीने पार पाडले. विठ्ठलाच्या प्रतिमेसह फलक लेखनाचे काम कलाशिक्षक रवींद्र खानांदे यांनी केले. कार्यक्रमाचा समारोप आरतीने आणि सामूहिक पसायदानाने झाला. पिंपळगाव सराई गावातील आणि विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा हा उत्सव भाविकतेचा एक अनोखा मिलाप ठरला.